नमस्कार, Today India News आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत कानेगाव या गावामध्ये, जे की लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ या तालुक्यामध्ये सामील आहे. तर ही घटना घडलेली आहे सतीश येडले या कानेगावमधील राहणाऱ्या व्यक्तीशी. या व्यक्तीला जवळपास मारहाण करून एक महिन्याच्या वरी कालावधी गेला तरी यांच्या यांच्या यांना न्याय भेटलेला नाही. तर आपण पाहू शकता, या गावामध्ये आपण आलेलो आहोत. काय प्रकरण आहे नेमकं आणि कशामुळे या संबंधित व्यक्तीला मारहाण झाली आणि कोणाकडून झाली आणि पोलीस प्रशाक प्रशासनाकडून काय कारवाई करण्यात आली आणि हे अ, सतीश येडले हे कोणाकोणाकडे गेले आणि यांना काय उत्तरे भेटले, आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. सतीश येडले कानेगाव गावातील व्यक्ती यांच्या विरुद्ध काय घटना घडली, आपण पूर्ण सविस्तर अ, प्रकरण यांच्याकडून जाणून घेऊयात. तर आपण शिरूर अनंतपाळ या गावी गेलो होतो. काय घटना घडली, कुण्या टायमाला घडली आणि कशी घडली, आपण सगळ्यांना सांगावे.
पंचवीस नऊ दो पंचवीस नऊ वीस पंचवीसला घटना घडली आणि प मी सकाळी एक वाजता इथून शिरूर अनंतपाळला गेलो होतो. शिरूर अनंतपाळमधून मी तहसीलमधलं काम आटपून मी पाच सहा साडेसहा वाजता मी गावाकडे निघाला असताना मी गावाकडे येत असताना माझ्या पाठीमागं ते दोघंजण आले आणि मला रस्त्यात गाडी अडवून मला ॲड्रेस विचारले. मला निलंग्याला जायचे, असं रस्ता चुकीचा आला, आम्ही चुकून आला, इकडं भटकत फिरला असं विचारले मला. नंतर मग मला विचारून मी म्हणलो पाहू शकते आता मी जातो म्हटलं तर मी गाडीत ब गाडीवर बसल्यानंतर माझ्या माझ्या बी बिअरच्या बाटलीने डोसक्यात दोन बाटल्या टाकल्या त्यांनी. एकाने मागून टाकले, एकाने पुन्हा नंतर मी मागं फिरल्यावर दुसऱ्याने समोरून टाकले आणि पुन्हा लाथाबुक्क्या घालून मला बेहोश केले तिथे आणि नालीच्या कडेला फेकून दिले आणि ते निघून गेले तिथून परत. असं झालं. मग नंतर आम्ही दवाखान्यात तिथून पुन्हा परत पोलीस स्टेशनला गेलो. भावाला फोन केला, तिथून पोलीस स्टेशनला गेलो. नंतर तिथून पोलीस स्टेशनमधून पत्र घेऊन आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये गेलो. तिथून पुन्हा आम्हाला तिथं प्राथमिक उपचार करून नंतर आम्हाला लातूरला पाठवण्यात आलं. लातूरला गेलो. लातूरमध्ये गेल्यानंतर डोक्यामध्ये टाके बिके टाकले. तिथला उपचार करून आम्ही आता दुसऱ्या रोजी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी म्हणून परत आलो. परत आल्यानंतर तिथं तक्रार काही घेतली नाही. तक्रार घ्यायला टाळाटाळ केली त्यांनी. नंतर मग आम्ही त्या दिवशी त्यांनी म्हणले आम्हाला हे आरोपी आम्हाला माहीत आहेत, आम्ही आणतो धरून. ती गाडी सापडल्यामुळं गाडी धरून आणून आम्ही आरोपी आधी तुमच्यासमोर उभा करून काय काय विचारपूस करून मग तुम्हाला त्यांना मग तसंच आम्ही मला तिथं चक्कर येत असल्या आम्ही उदगीर येथे दवाखान्यामध्ये नंतर चक्कर येत असल्यामुळे ॲडमिट झालो. चार पाच दिवस आम्ही उदगीरमध्ये ॲडमिट राहिलो. नंतर पुन्हा परत पोलीस स्टेशनला गेलो. एक तारखेला गेल्यानंतर आम्ही जे ॲप्लिकेशन लिहून दिलं होतं ते ॲप्लिकेशन त्यांनी नाही घेतले. जी माणसाचे नावं आम्ही घेतलो होतो ते नावं घेतले नाहीत. फक्त ते दोन दो दोघांविरुद्धच कारवाई केली आणि त्यांच्या दोघांवरच एफ आय आर पाडला गेला. आम्ही जे नाव घेतलं होतं गोविंद त्र्यंबक चिलकुरे यांचंसुद्धा नाव त्यांनी घेतले नाहीत मग. आणि नंतर त्यांच्या मेहुण्याचंही नाव आलं होतं तिथं, व काय बद्दे असं त्यांचं मेहुण्याचं नाव आहे, त्याचंसुद्धा आले असताना त्याचं बी नाव त्यांनी तिथं घेतले नाही. नाव घेतल्यानंतर आपल्याला अवघड जातं आहे आणि तपास होत नाही म्हणून असं टाळाटाळ करून आमचं फक्त तेवढंच एफ आय आर केले त्यांनी आणि पाठवून दिलं. नंतर पुन्हा काहीच त्याची कारवाई केली नाही.
जवळपास घटना घडून एक महिन्याच्या वरी झाला तरी संबंधित गुन गुन्हेगारावर कुठलीच कारवाई नाही आणि संबंधित गुन्हेगार जे आहेत ते गावोगावी मस्त फिरत आहेत आणि परंतु ज्याच्यावर अन्याय झाला, मारहाण झाली, तो व्यक्ती त्रस्त आहे. फक्त तो व्यक्ती न्यायासाठी लढत आहे, परंतु या जो व्यक्ती न्यायासाठी लढत आहे त्याच्या त्याच्या समर्थनार्थ कोणीही येत नाही. आपण बघू शकता या ठिकाणी गावातले लोक जमलेले आहेत, परंतु आज जे संबंधित व्यक्ती जो जवळपास गावाच्या विकासासाठी, गावाच्या प्रगतीसाठी प्रयत्नशील असतो, म्हणजे सामान्य माणूस थोडक्यात सांगायचं राहिलं तर अशा व्यक्तीला मारहाण होते आणि ज्यांच्यापाशी पदं आहेत किंवा अधिकार आहेत असा असा व्यक्ती संबंधित गावातील व्यक्तीला माणसे लावून मारतो. म्हणजे हे जवळपास इथे गुंडागर्दीची म्हणजे गुंडागिरीचा गावामध्ये चालू झालेली आहे. दहशत, एकदम दहशत निर्माण करायची आहे आणि आपलं नाव प्रस्थापित करायचे आहे अशी वृत्ती या ठिकाणी दिसून येत आहे. आणि जवळपास एक महिन्याच्या वरी झाला तरीसुद्धा पोलीस प्रशासनाकडून कुठलाही जबाबी कारवाई दिसून येत नाही. तरी आपण या ठिकाणी पोलिसांची निष्काळजीपणा या ठिकाणी दिसून येत आहे. तरी आपण जाणून घेऊयात, आता जर आपल्याला न्याय जर नाही भेटला तर आपण पुढील पाऊल काय उचलणार आहात?
आत्ता आम्हाला जर न्याय नाही भेटला तरी आम्ही सगळे लोक मिळून आम्ही उपोषण आंदोलन करणार आहे. डायरेक्ट पोलीस स्टेशनच्या समोर डायरेक्ट आंदोलनाचा इशारा देणार आहे. आता आंदोलनच करणार, ते आरोपी जर नाहीच दिसले पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला तर आम्ही आंदोलन करणार आहे. आता
जवळपास एक महिन्याच्या वरी झाला तरीसुद्धा कुठल्याच संबंधित गुन्हेगारावर किंवा मारहाण करणाऱ्या व्यक्तीवर किंवा ज्याच्या आदेशा आदेशावरून मारहाण करण्यात आली त्या व्यक्तीवर जर कारवाई करण्यात नाही आली तर या गावा ग्रामस्थांकडून, सतीश येडलेंकडून आंदोलनाचा इशारा इशारा उपोषणाचा इश इशारा इथे दिसून येत आहे.
सतीश रामराव येडले कानेगाव येथील रहिवासी असून मी शिरूर अनंतपाळ येथे कामानिमित्त गेलो होतो. वार गुरुवार पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ह्या रोजी मी तहसीलच्या कामानिमित्त गेलो असताना मी परत तिथून काम उरकून परत निघालो असता मला रस्त्यामध्ये मी तळेगाव तळेगाव तिपळा रोडवर अज्ञात व्यक्तीने येऊन मला गाडी थांबवून रस्ता विचारण्याचा बहाणा करून मला थांबवून मला एक लात घालून डोसक्यात बिअरच्या बाटलीने हाणले. मग मी खाली पडलो. पडल्यानंतर मला बेशुद्ध झाल्याचं मी नाटक केलं त्यांच्यापाशी. नंतर त्याने मला लात घालून खाली खड्ड्यात हे वळून दिले. मग त्यानंतर मी तसाच पडलो आणि त्यांनी गाडी घेऊन जाते वेळेस मी नाटक केलेलं असल्यामुळे ती गाडीचा नंबर मी बघितला आणि ती गाडीचा नंबर मी ध्यानात ठेवला आणि तिथून परत मला एका शेतकऱ्याने येऊन उचलून उठवून बसविले. नंतर मला तिथून दवाखान्यात घेऊन शिरूर पोलीस स्टेशनला गेलो. तिथून पोलीस स्टेशननंतर मी शासकीय रुग्णालयात गेलो. शासकीय रुग्णालयात गेल्यानंतर तिथला प्रथम उपचार झाल्यानंतर मला तिथून लातूरला घेऊन जाण्यात आले. लातूरला गेल्यानंतर तिथला एम आर आय केला.
लातूरचा C T scan.
हां, एम आर आय केला. मी नंतर लातूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं. तिथं गेल्यानंतर माझ्या डोक्याची तपासणी करून तिथं टाके विके टाकले. नंतर मी त्याने गोळ्या बिळ्या दिल्या आणि तुम्ही घरला जावा असं सांगितले. मग आम्ही आलो, परत घरला आलो पहाटेच्या पाच वाजता. नंतर घरी थांबलो. परत दोन दिवस घरी थांबलो. नंतर मग मला आणखीन चक्कर आणि जास्त त्रास होत असल्यामुळे मी उदगीर येथे अमृत हॉस्पिटल इथे ॲडमिट झालो. नंतर.
Today India News को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करना ना भूलिए।